नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, लाडक्या बहीणसाठी मी अतिशय आनंदाची बातमी सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. मित्रांनो, तुमचं फक्त मी सुरुवातीचे फक्त मला 10 सेकंड द्या. बघा मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनल शासकीय योजनांचं आणि सरकारी योजनांचं महाराष्ट्रातलं एकमेव यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलवरती रोज मित्रांनो नवनवीन सरकारी योजना येत राहतात. मग ते शेतकरी असाल तुम्ही, विद्यार्थी असाल, मुलगा असाल किंवा मुलगी असाल, किंवा तुम्ही वरिष्ठ असाल, ज्येष्ठ असाल, वृद्ध असाल किंवा म्हातारा व्यक्ती जरी असाल तरी तुमच्यासाठी योजना येतात. म्हणजे तुम्ही अनुसूचित जाती जमातीचे असो किंवा OBC कॅटेगरीतले असो किंवा ओपन कॅटेगरीतले असो, काही मॅटर करत नाही, कारण की प्रत्येकासाठी सरकारी योजना येतात आणि सरकारीच नाही प्रायव्हेटसुद्धा योजना येत असतात. असो, तर आपण आज बघूया लाडक्या बहिणीला कशाप्रकारे अच्छे दिन या ठिकाणी आलेले आहेत आणि दिवाळीला कशाप्रकारे त्यांना बोनस या ठिकाणी मिळालेला आहे आणि कोणाला मिळालेला आहे आणि कोणाला मिळणार, त्यासाठी या वेळेस शेवटपर्यंत बघा. आणि हो, चॅनलला मात्र अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, अन्यथा सरकारी योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही आणि माहिती जर पोहोचली नाही तर आर्थिक लाभ मात्र तुम्हाला मिळणार नाही आणि पैसेसुद्धा तुमच्या बँक अकाउंटमध्ये मिळणार नाही. म्हणून म्हणतो तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, मे बी एक लाईकसुद्धा करून घ्या आणि बेल आयकॉन ऑन केलं नसेल तर राहू द्या, पण जर तुम्ही केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येत राहते. आणि फालतू आणि टाईमपास व्हिडिओ मी कधीच टाकत नसतो. मी फक्त शासकीय योजना व त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित त्या योजनेची माहिती टाकत असतो. आता या व्हिडिओची माहितीसुद्धा मी व्यवस्थितपणे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. ओके ओके, चला मित्रांनो, तर या व्हिडिओचे हे बघा मी काय सांगायला तुम्हाला, चला हां, तर बघा मी काय म्हणत आहे, चला बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला मी आधी डॉक्युमेंट सांगून देतो. आणि लाडक्या बहिणींनो, हे बघा, तुमचे जर पैसे आता भेटले नसतील तर तुमच्या चुका सांगून देतो. सगळ्यात आधी तुमचं आधार कार्ड बंद असेल तरी चालू करा. तुमचा फोन नंबर जर 17 फोन नंबर असतील तर एकच फोन नंबर ठेवा.
त्याचबरोबर तुमची KYC केली नसेल आधार कार्डची, तर तुम्ही ते KYC या ठिकाणी करून घ्या. ठीक आहे, कारण बरेचसे लोक KYC करत नाही आणि म्हणतात आम्हाला पैसे भेटत नाही, पैसे भेटले नाही. अरे KYC आधी स्वतःचं जे हे आहे बँक अकाउंट, स्वतःचे जे व्यवस्थित चेक करून घ्या, स्वतःचा फोन नंबर, स्वतःची KYC. ठीक आहे. आणि त्या 17 या ठिकाणी 1500 रुपये घेण्यासाठी खूप फ्रॉड आलेले आहेत. फ्रॉड म्हणजे या ठिकाणी बरेचसे जो स्वार्थ असतो किंवा जो लोभ म्हणतो आपण, बरेचसे शासकीय कर्मचाऱ्यांच्या बायका आहेत त्यासुद्धा त्यांनीसुद्धा या योजनेवर फॉर्म टाकलेला आहे. किंवा बरेचसे श्रीमंत लोक आहेत, खूप श्रीमंत आहेत, त्यांनीसुद्धा योजनेत फॉर्म टाकलेले आहे. त्याच्यामुळे सरकारवर जो एक ताण आहे, आर्थिक ताण तो पडलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी आहे ना दूर पडण्यास, या सगळ्या गोष्टी म्हणजे दूर होण्यासाठी शासनाने KYC लागू केलेली आहे. जर तुम्ही KYC नाही केली ना, तुम्ही 100% सांगतो तुमचे पैसे बंद होऊन जातील. म्हणून ताबडतोब तुम्ही KYC करून घ्या. एक तुमचा प्रिय व्यक्ती म्हणून मी या ठिकाणी सांगत आहे, KYC करून घ्या, नाहीतर तुमचे पैसे या ठिकाणी बंद होऊन जातील. आणि या ठिकाणी माझ्या सबस्क्रायबरचे पैसे बंद होतील हे मी होऊ देणार नाही कुठल्या परिस्थितीत, म्हणून KYC करून घ्या. आणि दिवाळीला या ठिकाणी तुम्हाला पैसे वाढतील याची दाट शक्यता आहे, परंतु अजूनसुद्धा सरकारने याबद्दल काही सांगितलं नाही. परंतु असं काही होऊ शकते, मला वाटते असं होऊ शकते, पैसे वाढतील, पण त्यासाठी तुम्हाला माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहावं लागेल आणि कॉन्टॅक्टमध्ये राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, तरच तुम्हाला अशा छोट्या छोट्या गोष्टीबद्दल माहिती मिळेल. अन्यथा तुम्हाला तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक तुम्हाला काहीही सांगणार नाही आणि नंतर तुमचं नुकसान होईल आणि मला माझ्या सबस्क्रायबरचं नुकसान नाही होऊ द्यायचं. तर बघा, मी तुम्हाला एवढं सांगेल, तुमचे बँक डिटेल डॉक्युमेंट व्यवस्थित ठेवा, KYC करून घ्या, phone number Aadhaar card active करून घ्या, फोन नंबर एकच ठेवा, व्यवस्थित एक चांगला फोटो ठेवा आणि काही अडचण आली तर मला तुम्ही कमेंट करा, मी नक्कीच तुमच्या कमेंटचा रिप्लाय देईल. ओके, आता सर्वांना रिक्वेस्ट आहे माझी, हा जो व्हिडिओ आहे तुमच्या व्हॉट्सॲपवरती जेवढ्या ताई असतील, बहिणी असतील किंवा लेडीज असतील त्यांना कंपल्सरी हा जो व्हिडिओ हा पाठवा, जेणेकरून त्यांना या ठिकाणी लाडक्या बहिणीची महत्त्वाची माहिती मिळेल आणि लाडक्या बहिणी संदर्भात महत्त्वाची अपडेट मिळेल. त्यांना पण समजेल KYC करणं किती आवश्यक आहे. म्हणून प्रत्येक लाडक्या बहिणीला, प्रत्येक ताईला, बहिणीला किंवा तुमच्या संपर्कात काही महिला असतील, काही मुली असतील, त्यांना हा व्हिडिओ पाठवा. ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे, माझी रिक्वेस्ट आहे. आणि भारत सरकारच्या, महाराष्ट्र सरकारच्या शासकीय योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल खरंच तर लाईक करा, आवडला नसेल तर व्हिडिओच्या बाजूला एक असं निगेटिव्हचं सुद्धा एक चिन्ह आहे, डिसलाईकसुद्धा करा. ओके, चला तुमची रजा घेतो. स्वतःची काळजी घे, आईवडिलांची काळजी घे, आपल्या मुलाबाळांची काळजी घ्या. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना हॅप्पी दिवाळी ॲडव्हान्स.